आज आपण या व्हिडिओमध्ये उकडलेल्या बटाट्याची भाजी अगदी पाचच मिनिटांमध्ये सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याच वेळा घरी पाहुणे आले की भाजीला काय बनवायचा हा प्रश्न पडतो. अशा वेळी झटपट आपण तीन उकडलेले बटाटे आपल्याकडे असतील तर छान कमी साहित्यात कमी मेहनतीत अगदी पाचच मिनिटांमध्ये छान भरपूर तर्रीवाली झणझणीत चमचमीत चवीला खूप छान होणारी भाजी नक्कीच बनवू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल अगदी छान घट्ट दाटसर भाजी बनवून तयार होते. त्याचबरोबर ही भाजी चवीला देखील खूपच छान होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान उकडून घेतलेले आहेत, तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बटाट्याच्या साली काढून या पद्धतीने बटाट्याचा मी कुस्करा करून घेतलेला आहे. छान बटाटे हाताने या पद्धतीने कुस्करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बटाट्याच्या फोडी करून सुद्धा घेऊ शकता, पण बटाटे कुस्करून घेतल्यामुळे भाजीला छान थिकनेस येतो व भाजी चवीला छान होते. आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणीसाठी एका कढईमध्ये मोठे दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. कोणतीही भाजी बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छान फोडणीत खमंग फोडणी तयार झाली पाहिजे, त्यामुळे भाजी देखील चवीला खूप छान होते. कुठलीही भाजी असो चवीला छानच होते. जिरं मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण यामध्ये एक वाटी कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत. साधारण मीडियम साईज एक कांद्याचे एकदम बारीक आकारात आपण कट करून घेतलेला होता. कांदा हलकासा लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे, एकदम जास्त डार्क रंगावरती परतून घ्यायचा नाही. कांदा हलकासा परतून झालेला आहे, थोडासा रंग लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. यामध्ये माझ्याकडे हिरवी मिरची, लसूण, आलं व जिरं ची पेस्ट होती, एकदम बारीक मी मिक्सरला फिरवून घेतलेली होती. तुम्ही इथे आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. हे संपूर्ण जिन्नस अर्धा मिनटं चांगले परतून झाले की यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटोचे एकदम बारीक काप करून घेतलेले टाकून घेतलेले आहेत. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम टोमॅटो असे मऊ झाले पाहिजे. साधारण मिनिटभर कांदा, टोमॅटो व आपण घेतलेली हिरव्या मिरची, लसणाची पेस्ट परतून घेऊयात. साधारण मिनिटभर झालेला आहे. चांगलं परतून झालं की यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊयात. एक चमचाभर लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर, घरगुती गरम मसाला टाकून घेतलेला आहे, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे एक चमचाभर. त्याचबरोबर इथे तुम्ही धने जिऱ्याची पूडसुद्धा वापरू शकता, पण इथे मी गरम मसाला टाकून घेतल्यामुळे धन व जिऱ्याची पूड टाकून घेतलेली नाही. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. अर्धा मिनटं मसाले छान कडेने तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाला चांगला परतून झाला की यामध्ये आपण उकडून घेतलेला कुस्करलेला बटाटा संपूर्ण टाकून घ्यायचा आहे. तुम्ही या बटाट्यासोबत वाटाणा देखील टाकून घेऊ शकता. वाटाणा बटाट्याची भाजी देखील चवीला खूप छान होते किंवा या पद्धतीने फक्त बटाट्याची भाजी बनवू शकता.
कुस्करलेला बटाटा संपूर्ण आपण जे मसाला परतून घेतलेला आहे त्यामध्ये टाकून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. वरून आपल्याला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही थोडंसं गरम पाणी वापरू शकता, हलकंसं. मी इथे थंडच पाणी वापरलेलं आहे, पण जास्त तर्रीवाली तुम्हाला भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी वापरू शकता, त्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. त्याचबरोबर भाजून घेतलेला एक वाटी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे छान खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत व त्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. एक वाटी शेंगदाण्याचा कूट आपण टाकून घेतलेला आहे. तुम्ही ते त्याचबरोबर थोडंसं खोबरंसुद्धा वाटून टाकू शकता. भाजी एकदा चांगली ढवळून घ्यायची आहे व छान एक मिनिटभर उकळून घ्यायची आहे. साधारण मिनिटभर झालेला आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. खूप मस्त सोपी आणि झटपट होणारी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या सोप्या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीला खूप छान होते, त्याचबरोबर घरातील मोजक्यात साहित्यांमध्ये बनवून तयार होते, जास्त मेहनत न घेता तयार होते. एकदा रेसिपी ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.